तर बघा मैत्रिणींनो, असे आपले 8 पराठे बनवून झालेले आहेत. बघा किती छान मऊसूद झालेले आहेत. हे तुम्ही प्रवासात सुद्धा नेऊ शकता. 8 दिवस ह्याला काहीसुद्धा होत नाही आणि थंडीच्या दिवसात चवीला पण छान लागतात असे नाश्त्याला गरम गरम मेथीचे पराठे. ह्याच्यासोबत तुम्ही दही, शेंगदाण्याची चटणी. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल मनीषा रेसिपीमध्ये. मी मनीषा तुमचं मनापासून स्वागत करते. तर आता थंडीचे दिवस चालू आहेत, मेथीची भाजी, वल्ला वाटाणा फ्रेश मिळतो. तर इथं बघा, मी अशी एक जोडी मेथीची भाजी निवडून स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेली आहे. तर आपण आज मेथीचे पराठे याची रेसिपी बनवूया. तर त्यासाठी थोडंसं डाळीचं पीठ, थोडं गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि लहान 2 चमचे डाळीचं पीठ घेतलं आहे. तर इथं मी असं मिक्सरला 4-5 हिरव्या मिरच्या, एक गड्डा लसूण, थोडे जिरे, धने आणि थोडंसं आलं असं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आणि हा मसाला बारीक करताना मी ह्यात मीठ वापरलं आहे, त्यामुळे इथं मळताना मी मीठ वापरणार नाही. तर आता ही भाजी आपण आधी चिरून घेऊया आणि नंतर हे मळून घेऊ. तर बघा, मी अशी मेथीची भाजी बारीक चिरून परतून घेतलेली आहे 2 मिनटं तेलात. हे इकडं आपलं चाळलेलं पीठ, थोडंसं डाळीचं, गव्हाचं, असा थोडा ओवा टाकायचा, 1-2 चमचे तेल टाकायचं मळताना. आता ही भाजीसुद्धा आपल्याला मिक्स करायची आहे ह्यातच सगळी, आणि हा मसाला बारीक केलेला. तर मी आता आधी पीठ मळून घेते, मग तुम्हाला दाखवते. तर इथं बघा, आपल्या पराठ्याच्या पिठामध्ये मी थोडी कोथिंबीर चिरून टाकलेली आहे आणि हळदसुद्धा वापरली. तर आता हे एकसारखं मर्दून आपल्याला मळून तेल लावून एक 10 मिनटं भिजायला ठेवायचं आणि नंतर आपण ह्याचे पराठे लाटून घ्यायचे. तर बघा, आपलं ह्या पद्धतीनं पीठ मळून झालेलं आहे पराठ्याचं. तर आता आपण छोटे छोटे गोळे बनवून तेल लावून लाटून घेऊया. इकडे मी तवा तापायला ठेवलेला आहे. तर मी आता आधी लाटून घेते. तर बघा, एवढ्या कणकीमध्ये माझे असे 8 गोळे झालेले आहेत. इकडे एक पराठा लाटून झालेला आहे. तर आता ह्या पद्धतीने आपण सगळे ह्या साईजचे पराठे तेलाने लाटायचे आणि खमंग असे भाजून घ्यायचे. तर बघा, पराठा आपला किती छान कलर आलेला आहे. असा फिरवून फिरवून भाजायचा म्हणजे खमंग भाजला जातो. तर या पद्धतीने आता आपण सगळे पराठे बनवून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, असे आपले 8 पराठे बनवून झालेले आहेत. बघा, किती छान मऊसूद झालेले आहेत. हे तुम्ही प्रवासात सुद्धा नेऊ शकता. 8 दिवस ह्याला काहीसुद्धा होत नाही आणि थंडीच्या दिवसात चवीला पण छान लागतात असे नाश्त्याला गरम गरम मेथीचे पराठे. ह्याच्यासोबत तुम्ही दही, शेंगदाण्याची चटणी किंवा टोमॅटो सॉस असं तोंडी लावलं तरी चालेल आणि कोरडेसुद्धा खायला खूप छान लागतात. तर बघा, मी एक तुम्हाला मोडून दाखवते. तर बघा किती असा खुसखुशीत झालेला आहे. तर बघा, तुम्हाला कशी वाटली माझी आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले असेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. म्हणजेच असे छोटे छोटे साधेसुधे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तसेच बाजूच्या बेल आयकनच्या घंटीवरती प्रेस करा, म्हणजे सगळ्यात आधी व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला, आपण पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.